मित्रांनो नमस्कार. लाडक्या बहिणीबाबत पुन्हा एक नवीन अपडेट आलेला आहे. काल पत्रकारांसोबत बोलताना अदिती तटकरे ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, तर त्यांनी जी माहिती दिलेली आहे केवायसी बाबत आणि बाकीच्या या लाडक्या बहिणीच्या संदर्भात ज्या काही पत्रकारांसमक्ष जी काही माहिती दिलेली आहे त्याची लाईव्ह क्लिप तुम्हाला मी दाखवणारच आहे. परंतु त्यापूर्वी बऱ्याच चॅनलनी या चॅनलचे सुद्धा जी काही थंबनेल क्लिप आहे तर ती कुठेतरी तुम्हाला सत्य, खरी आणि वस्तुनिष्ठ माहिती मिळावी या हिशोबाने तुम्ही त्याच्यावर क्लिक करावं म्हणून ती बनवलेली आहे. तर जी काही माहिती आहे केवायसीच्या संदर्भात आणि 17व्या हप्त्याच्या संदर्भात, तर सरकार सध्या 17वा हप्ता देण्याच्या कुठल्याही मनस्थितीत नाही. त्याच्यामुळे अशा बातम्यांवर विश्वास ठेवू नका की आज या 12 बँकांना पैसे जमा झाले, या बहिणीला 40,000 रुपये भेटतील, यांना ते भेटेल, त्यांना ते भेटेल. ह्या सगळ्या खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या असतात. ज्या काही स्ट्रीम मीडियाच्या बातम्या असतील, जे काही लिडिंगचे चॅनल आहेत, तर अशाच चॅनलच्या बातम्या आपण बघितल्या पाहिजे. बाकी जे काही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही टीआरपी वाढवण्याच्या हिशोबाने जे काही बातम्या दिलेल्या जातात, तुम्हाला 16वा हप्ता भेटला की नाही, 17वा भेटला की नाही, कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, हे करा, तर ते हे फालतूगिरी असते, अशावर विश्वास ठेवू नका. सगळ्यात महत्वाची अपडेट जी ई केवायसीच्या बाबतीत आहे, तर 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे ई केवायसी साठी. पण अजूनही सरकारचं जे काही पोर्टल आहे ते क्रॅश होते आहे, त्याच्यावर ट्रॅफिक जाम म्हणून सांगते आहे. मोबाईलवर केवायसी करायचं सरकारकडून सांगितलं जातं, मात्र मोबाईलवर ते नेटवर्क चालत नाहीये. ऑनलाईन सेंटरला जावं लागतं, तिथे 100 रुपये द्यावे लागतात, मात्र तासन तास बसावं लागतं. त्याच्यामुळे घरातली कामं पडलेली असतात, शेतातली कामं तशीच पडलेली असतात. सरकारला हे काही सुखासुखी द्यायचं नाही. भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था झालेली आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावता कामा नये असं जे म्हणतात ते उगाच म्हणत नाहीत. आदितीताई तटकरेंनी काल सांगितलं की दररोज 4-5 महिला भगिनींच्या केवायसी पूर्ण होत आहेत आणि जवळपास 1 कोटीच्या आसपास केवायसी झालेली आहे. म्हणजे 12 नोव्हेंबर रोजी त्यांनी ही माहिती दिली. अजून आता 4-5 दिवस शिल्लक उरलेले आहेत, तर 4-5 दिवसात या कोटी 1.5 कोटी महिलांची केवायसी होणं शक्य नाही. आमच्या
मात्र आता त्यामध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही
जवळपास 70% महिलांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाहीये, मग त्याच्यामुळे त्याच्यावर ओटीपी येत नाही. बऱ्याच जणांच्या नवऱ्याच्या किंवा वडिलांच्या आधारला मोबाईल लिंक नसल्यामुळे त्यांचंही आधार अपडेट करावं लागतं. आधार सेंटरवर प्रचंड गर्दी आहे, त्याचंही सर्व्हर चालत नाही, नेटवर्क चालत नाही. तिथं फुकटच गरज नसताना, कारण नसताना 125 रुपये, 125 रुपये द्यावे लागतात. सरकारकडून हे एक सूडबुद्धीनं घेतला जाणारा एक छळ आहे असा आम्ही या माध्यमातून स्पष्ट आरोप करतो आहोत. सरकारला द्यायचं तर त्यांनी सुखासुखी दिलं पाहिजे, कारण 16 हप्त्यापर्यंत आतापर्यंत सरकारने पैसे दिले आणि आताच त्यांना केवायसीची गरज का पडावी? मात्र याबाबत प्रश्न विचारायला पाहिजेत आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी. मात्र ते तोंडाला मुचकं बांधून बैलासारखी गप्प बसलेले आहेत. ते कुठं बोलायला तयार नाहीत किंवा ते याबाबत सरकारला निवेदन द्यायला तयार नाहीत. सरकारनं पुन्हा एक नवीन फतवा काढलेला आहे काल परवा की सगळ्या तहसील मार्फत निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत की ज्यांना गेल्या अनेक वर्षापासून, 20 वर्षापासून, 25 वर्षापासून लाभ मिळत आहे, तर त्यांना त्यांच्या वडिलाचं किंवा पतीचं मृत्यू प्रमाणपत्र आता द्यावं लागणार. म्हणजे 25 वर्षापूर्वी जर एखाद्या पतीचा किंवा मृत्यू मृत्यू झाला असेल किंवा वडिलाचा मृत्यू झाला असेल तर ते मृत्यू प्रमाणपत्र शोधण्यासाठी, कारण आमची कंडिशन अशी आहे की आम्हाला पोटासाठी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धावपळ करावी लागते आणि आमचं आधार कार्ड नेमकं कोणत्या डब्यात ठेवलेलं आहे, कोणत्या उतरणी, आता उतरणी तर आलेलं नाहीत घरात, पण कुठल्या डब्यात ठेवलेलं आहे हे आम्हाला 17 घंटे सापडत नाही. आमच्या घरामध्ये एवढा पसारा पडलेला असतो की 10 बाय 10च्या खोलीत आम्हाला राहावं लागतं, झोपड्यात राहावं लागतं, घर गळतं, बऱ्याचदा त्याच्यावर पत्र टाकायला भेटत नाहीत म्हणून मेनकपाट टाकावं लागतं. तुम्ही ज्या काही घरकुल योजना राबवता तर त्या घरकुल योजनेचे पैसे कसे मिळतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पंचायत समिती स्तरापासून तर प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयापर्यंत कसा भ्रष्टाचार चालतो हे वेगळं सांगायची गरज नाही. तेव्हा अशी छळ आणि पिळवणूक सरकारने करू नये. दुसरी एक सूचना आलेली आहे आदित्य तटकरेकडून की ज्या महिलांना वडील नाहीत तर त्यांनी वडिलांच्या मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करावं. त्याच्यासाठी ही कंडिशन आहे. ज्यांचे घटस्फोट झालेले आहेत त्यांनी घटस्फोटाचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी अपलोड करावं. अजून त्या वेबसाईटवर सुधारणा केलेल्या नाहीत, मात्र 2 दिवसात 4 दिवसात होतील, तर तुम्हाला त्याच्यासाठी मुदतवाढ द्यावीच लागेल. नाहीतर तुमच्या मनामध्ये, सरकारच्या मनामध्ये स्पष्ट बेमानी आलेली आहे, हे मान्य करावंच लागेल सरकारला, कारण सरकार हे जे आहे तर खोटारडा आहे, याच्यात काही शंका नाही. कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, दिलं नाही. लाडक्या बहिणी या निवडून येण्यासाठी फक्त ही योजना बाजारात आणली आणि आता या ना त्या कारणाने छळणूक करत आहे. सगळे सोपस्कार केलेले आहेत की आधारला पॅन जोडलेला आहे, मोबाईल सुरुवातीला दिले होते मात्र ते डिस्कनेक्ट झालेले आहेत, बरेच जणांचे मोबाईल नंबर चेंज झालेले आहेत आणि मग अशा स्थितीमध्ये हे करा ते करा, आधारच्या याच्यासाठी फुकटच 125 रुपये द्यावे लागणार आहेत. तर ह्या 5 दिवसामध्ये ही केवायसी होणं शक्य नाही. 17व्या हप्त्याबाबत अजून कुठलंही अपडेट आलेलं नाही. तुमच्या काही कॉमेंट्स असतील, फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही सरकारला याबाबत मेल पाठवणार असाल तर त्या सरकारच्या संबंधित कार्यालयाचे, महिला व बालकल्याण विभागाचे, मुख्यमंत्री कार्यालयाचे मेल आयडी आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करू. मात्र कॉमेंट बॉक्समध्ये ते कळवा, कारण आपल्याला सगळ्यांना सामूहिक पणे तक्रारी कराव्या लागणार आहेत आणि हे जर करणार नसू तर हे सरकार सोकावलेलं आहे. तुमच्या आमच्या कामधंदे सोडून फक्त हे कागद जमा करा, ते कागद जमा करा, या कागद जमा करण्यामध्येच तुमची आमची अर्धी जिंदगी वाया जात आहे आणि हे सगळं कुठंतरी बंद झालं पाहिजे. भीक नको पण पुन्हा एकदा कुत्रा आवर, हे आमचं सरकारला या माध्यमातून सांगणं आहे. तुमच्या काही कॉमेंट्स असतील तर नक्की त्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.